आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities, separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. आदर्श क्रांती संघटनेच्या वतीनं येत्या एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी सासवड या ठिकाणी मोफत सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. पुरंदर तालुक्यातील आदर्श क्रांती संघटनेच्या वतीनं हा सामुदायिक विवाह सोहळा एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी करण्याचं योजलेलं आहे. तसेच संघटनेचे विवाह सोहळा आयोजन हे गेले सलग अठरा वर्ष होत असून समाजातील लोकांनी या मोफत विवाह सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आपणाकडील वधू वर जे आहेत या विवाह सोहळ्याच्या माध्यमातून करावेत असे आवाहन संघटनेच्या वतीने या संघटनेचे संस्थापक श्री संजय ज्ञानोबा जगताप यांनी केलं आहे. तर या विवाह सोहळ्यासाठी वधूवरांना लग्नाचा पोशाख, जीवनावश्यक संसार उपयोगी भांडी, बूट, चप्पल, मंगळसूत्र तसेच लग्नात येणाऱ्या सर्व व्यक्तींसाठी भोजनाची सोय व्यवस्था देखील केलेली आहे. भव्य अशी मिरवणूक देखील असणार आहे. अशा प्रकारची योजना ही व्यवस्था या संघटनेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. विवाहाची नोंदणी सासवड आणि जेजुरी या दोन्ही ठिकाणी करण्यात आलेली आहे. तसेच शासनाच्या शुभमंगल योजनेच्या नियमानुसार संबंधित जोडप्याला दहा हजार रुपये दिले जातील अशी माहिती संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब भिंताडे तसेच उपाध्यक्ष विकास आप्पा जगताप आणि सचिव राहुल इनामके यांनी चॅनलला दिलेली आहे. विवाहाच्या नोंदणीसाठी संपर्क संतोष खोमणे, त्यांचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ तेहतीस छप्पन्न एकोणीस. या विवाह सोहळ्यासाठी माननीय खासदार supriyataisule बारामती लोकसभा या देखील येणार आहेत. शिवाय अनेक मान्यवर या विवाह सोहळ्यासाठी येणार आहेत. तर सर्वांनी या विवाहासाठी यावं, नाव नोंदणी करावी असं चॅनलच्या वतीने शिवाय आदर्श क्रांती संघ पुरंदर यांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.